मुंबईतील राम मंदिर रेल्वे स्थानकावर रात्री साधारण 1 वाजण्याच्या सुमारास घडलेल्या एका अनोख्या प्रसंगाने संपूर्ण मुंबई हादरली आहे. रेल्वेने प्रवास करणाऱ्या एका गर्भवती महिलेला अचानक प्रसूती वेदना सुरू झाल्यानंतर एका अनोळखी तरुणाने धाडस दाखवत स्थानकावरच प्रसूती करून तिचा आणि बाळाचा जीव वाचवला. ही घटना पाहणाऱ्या प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की त्या क्षणी त्यांना जणू काही थ्री इडियट्स चित्रपटातील रँचोची आठवण झाली. ट्रेनमधून प्रवास करत असताना महिलेची प्रकृती गंभीर होत चालली होती, तसेच तिच्या मदतीला कोणताही वैद्यकीय कर्मचारी उपस्थित नव्हता. अशा परिस्थितीत ट्रेनमध्ये प्रवास करणाऱ्या एका तरुणाने तिच्या वेदना लक्षात घेऊन आपत्कालीन चैन ओढून ट्रेन तत्काळ थांबवली. त्यानंतर त्याने कोणतीही भीती न बाळगता त्या महिलेच्या दिशेने धाव घेतली. घटनास्थळी उपस्थित असलेले प्रत्यक्षदर्शी मंजीत धिल्लन यांनी या संपूर्ण प्रसंगाचा व्हिडिओ इन्स्टाग्रामवर शेअर केला आहे. त्यांनी लिहिले, त्या क्षणी वाटलं जणू देवानेच त्या भावाला तेथे पाठवलं आहे. त्या अनोळखी तरुणाने सांगितले की, मी आयुष्यात पहिल्यांदा अशी परिस्थिती पाहिली होती. शिवाय परिस्थिती पाहून मी स्वतःच खूप घाबरलो होतो. पण माझ्या मैत्रिणीने व्हिडिओ कॉलवरून मार्गदर्शन केले आणि तिच्या मदतीने मी प्रसूती यशस्वीपणे पूर्ण केली. त्याच्या धाडसामुळे आणि उपस्थित बुद्धीमुळे आई आणि बाळ दोघेही सुरक्षित आहेत. सध्या त्यांना वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या घटनेचा व्हिडिओ सकाळपासून सोशल मीडियावर व्हायरल झाला असून नेटिझन्सकडून त्या तरुणाच्या धाडसाचे आणि संवेदनशीलतेचे कौतुक होत आहे. या घटनेवरून नायक फक्त चित्रपटातच नसून खरे हिरो आपल्यातच असतात, अशी प्रतिक्रिया यावेळी अनेकांनी दिली आहे.
लड़का हुआ है, लड़का.
पहली बार किया है जीवन में मैंने ये.
भाई, बहुत बहादुरी वाला काम किया.
मैं इतना डर लग रहा था ना, बट वीडियो कॉल पे मैडम ने किया.
सीरियसली हैट्स ऑफ है मैडम को. Thank you. गेलो ना ते हिम्मत केली म्हणून. काय रे, पहिला ना वेळेला.
मेरे को डर लग रहा था.
नहीं, अभी सब
डॉक्टर देवकर.
Thank you, thank you ma'am. वाला काम किया भाई.
Thank you, thank you.
हाँ, छाती, उसकी छाती पे दे दो.
ओ भाई, आपका नंबर मांग रही है बहन.
ले लिया भाई ने. अरे कोई बात नहीं भाई, इसमें क्या है?
भाई, आपका नाम क्या है?
विकास बेदरे. हाँ.
ए क्यूटी पाई, ओ भाई साहब.
Brave boy, brave boy, brave boy.
इन्हें देखने का टाइम हो गया, चल let's go. इस भाई ने बहुत ज़्यादा हिम्मत दिखाई है. फाइनली अभी एम्बुलेंस आ गई है, अभी इनको एम्बुलेंस में भेज रहे हैं.
चलो भाई, ख्याल रखना, ठीक है?
नहीं, रुको 2 मिनट, ये प्रोसेस होने दो. हाँ, नहीं, कोई बात नहीं. लड़का हुआ है, लड़का.
गुड न्यूज़ है. पहली बार किया है जीवन में मैंने ये.
भाई, बहुत बहादुरी वाला काम किया.
मैं इतना डर लग रहा था ना, बट वीडियो कॉल पे मैडम ने किया.
सीरियसली हैट्स ऑफ है मैडम को. Thank you. गेलो ना ते हिम्मत केली म्हणून. काय रे, पहिला ना वेळेला.
मेरे को डर लग रहा था.
नहीं, अभी सब
डॉक्टर देवकर.
Thank you, thank you ma'am.
हिम्मत वाला काम किया भाई.
Thank you, thank you.
हाँ, छाती, उसकी छाती पे दे दो.
ओ भाई, आपका नंबर मांग रही है बहन.
ले लिया भाई ने. अरे कोई बात नहीं भाई, इसमें क्या है?
भाई, आपका नाम क्या है?
विकास बेदरे. हाँ.
ए क्यूटी पाई, ओ भाई साहब.
Brave boy, brave boy, brave boy.
इन्हें देखने का टाइम हो गया, चल let's go. इस भाई ने बहुत ज़्यादा हिम्मत दिखाई है. फाइनली अभी एम्बुलेंस आ गई है, अभी इनको एम्बुलेंस में भेज रहे हैं.
चलो भाई, ख्याल रखना, ठीक है?
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV7 Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.